मित्रांनो, बैल बघा, वेगळाच आहे. जरा बैलाकडे कॅमेरा दाखवा. त्याची जात हॉलिकर मिक्स मैसुरी जातीतलं येते. एकदम वेगळा दिसणारा बैल आहे, म्हणून आपण त्याची मुलाखत घेत आहे. बघूया त्याचे रेकॉर्ड काय काय आहेत, कुठलं त्यानं कुठं कुठं पळालाय. आपल्याकडे घाटावर पहिल्यांदा चालाय. इकडे घाटावर पहिल्यांदा चालाय?
हा, पहिल्यांदा चालू आहे.
इकडे कसं काय?
इकडे का आत्ता पळून आम्ही गट काढलाय. व्यवस्थित बैल सुट्टीला फिट्टीला व्यवस्थित उभा राहिला आणि पुढे त्यानं ओढून गाडी लावली आहे. हा, 30, आपण 30 मध्ये 5 नंबर तासावर पळालो आता.
इकडे सांभाळायला आलाय का तो?
हा, आपलं सांभाळायला आलाय माझ्याकडे ती.
काय त्याचे रेकॉर्ड काय, कुठं कुठं पळाला?
तो सेकंदामध्ये पळालाय बुलढाणला. तो जे सेकंदामध्ये तो 600 फूट पल्ला तो 6 ते 7 सेकंदात पार करतो. इतकं त्याचं रेकॉर्ड आहे तिकडं. म्हणजे चांगलं, म्हणजे त्याच्या सेकंदामध्ये त्याचं नाही म्हणलं तर 25 ते 30 गुलाला इथं बुलढाण्यामध्ये. असं आहे.
इकडं काय सेकंदात कसं काय असते, म्हणजे बाबा मैदानाचं फाटीचं किंवा काय?
तिथं आमची एकच गाडी पळते सेकंदामध्ये. मग सेकंदामध्ये असे जसं आपलं काय पुण्यात भागात सेकंदाचं कसं घाट असतात, तसे ती एक गाडी पळते, त्यावर ड्रायव्हर असतो. मग त्याला आम्ही शंकरपट म्हणला जातो. मग ती सुटली की किती सेकंदात गाडी येते ह्याच्यावरती अ ब क ड असं नंबर असतात तिथं. तो अ गटामध्ये तिथं पळतो.
म्हणजे अ गट म्हणल्यावर फर्स्ट क्लास आला.
हा, फर्स्ट टॉपचा आला.
म्हणजे हा त्या साईडचा टॉपचा बैल आहे.
टॉपचा बैल आहे त्या साईडचा. हा.
आता त्याचं वय काय आहे?
आता तो दुसरा आहे. हा.
मग आता मित्रांनो, दुसऱ्या वयात त्यांच्या भागात टॉपला बैल आहे. म्हणजे बैल पळणारा दिसतोय हो जास्त.
हो, पळणार आहे. आज तो पहिलेच मैदान पळाला आणि 10 गाडी, मग 10 गाडीच्या मैदानामध्ये तो आज पहिल्यांदा पळाला. पहिल्यांदा पळून तो त्यानं म्हणजे असं काहीच बघितलं नाही. सुटला असा ज्यावेळेस दांडावर केला त्यावेळेस त्याला आम्ही ओळखलं की ह्यानं गट काढला. त्यानं गटच काढला आता.
आता कुठल्या खांदी, उजवीलाच पळतोय का?
उजवीनं तो पब्लिकनं आतनं दोन्ही खांदी पळतो आणि डावीनं तो पब्लिकनं पळतो. असं आहे त्याचं.
त्याची काय खासियत काय सांगचाल बैलाची, की ह्या बैलात ही खासियत आहे?
ह्या बैलात खासियत म्हणजे की खालनं सुटला, ज्यावेळेस त्यानं गोंडावर केला की म्हणायचं की त्यानं 100% गाडी पुढे लावली. इतकं तो स्पीड घेतो. अशी त्याची खासियत आहे.
आता इथल्या कुठल्या बैला संग बाबा टॉपच्या जर झोपला एखादा दिवस पहिला झाला तर गाडी एक नंबर राहील का?
100% राहणार. एक नंबरच्या जर पायऱ्यात जर तो पळाला तर 100% तो गाडी ठेवणार आहे. कारण त्याच्या म्हणजे इतकी म्हणजे त्याच्या म्हणजे धमक आहे पळण्याची की बोलायचं कामच नाही. इतकी धमक आहे त्याच्यामध्ये. हो.
आता जर बैल तुमचा जर इथं फायनलला राहायला लागला, गुलाल करायला लागला, तर एखाद्या सर्वसामान्याच्या पाहणाऱ्या वासराला बैल देणार का?
100% देणार. ज्याचा बैल पळतोय त्याला आम्ही 100% बैल देणार. आणि आता आज म्हणजे आमचं नियोजन म्हणजे कसं झालं होतं माहितीये का, आजचं नियोजन जर बघायचं म्हणलं तर आम्हाला आज अक्षरशः पायऱ्याला बैल मिळत नव्हता. मग एक मित्राचं वासरू होतं. मग आपल्या भागात जर पाहता गेलं तर सगळी उजवीची बैल आहेत. जास्त बैल बघितली तर आपल्याकडे पण उजवीचीच बैल आहेत आणि हा पण उजवीनच पळतो. मग त्या मालकाचा आमचा काल फोन झाला की यायला उद्यासाठी आपल्याला नियोजन करायचं आणि कसं करायचं, बरं ठीक आहे म्हणले करायचं. मग झालं ते म्हणलं की यायला माझं वासरू पण आतापर्यंत मैदानात मी उजवीनच हाणले, मग कसं करायचं. मग त्यांना मी म्हणलं की ठीक आहे चालतंय म्हणलं, वासरू म्हणलं आज पण आज पहिल्यांदा डावीनं हाणू म्हणलं, बघू काय होतंय म्हणलं, आपण आज फेरा म्हणून पळू, आज बैल पण आपल्याला कळेल की आपला किती पळतोय काय होतोय. आज ते वासरू पण आम्ही डावीनं ताणून ते सुद्धा वासरू आपल्या संग चांगलं वासरू पळालं. डावीनं पहिल्यांदा वासरू ते पळालं, चांगलं वासरू पळालं. शेणं पण गळ्यात घेऊन वासरू एक नंबर घेऊन आलाय त्याला खालनं. असं आहे त्या वासराचं.
म्हणजे हो बैल चांगल्या जर पायऱ्यात पळाला तर तुमचं नाव लय मोठं करेल.
हो 100% मोठं करणार आहे. फक्त याला पैरं पाहिजे. तर ज्या दिवशी पायरा भेटल त्या दिवशी कोणी म्हणायचं नाही की हा बैल कमी पळतोय. आपलं पण नाव करणार, त्या बुलढाणावाल्या मालकाचं त्यांचंही नाव करणार, काय म्हणजे विषयच नाही त्याचा.
आता तुमची इच्छा कुठली आहे की ह्या बाबा भागात एक नंबरातल्या कुठल्या बैला संग पळायची इच्छा आहे?
आता आम्हाला जर इच्छा जर म्हणले तर घरणिकीचा राजा आहे किंवा सर्जा आहे, त्या जोडीत हा बैल 100% पळतो. विठ्ठल नानाचा आपल्या रणजित निंबाळकर सरांचा सर्जा, त्या जोडीत 100% बैल पळतोय आणि तो पळेल पण. तो बैल जर ह्यांच्या गळ्यात ह्यांच्यासोबत जर पळाला तर 100% गाडी राहणार. त्या भागामध्ये बुलढाणा बाब्या आहे का ना, बुलढाणा बाब्या संघ त्या भागात बैल पळालाय. ते दोघ जण शंकरपटात पळाल्यात बुलढाणा बाब्यानं. हा
बाब्या संघ पळायला म्हणल्यावर खरंच त्या बैलाला गती आहे.
गती आहे त्या बैलाला, असं आहे.
कारण एवढा महाराष्ट्रातला आजचा टॉपचा बैल आहे, त्याला फुल स्पीड आहे उटीला पण. त्या बैला संघ जो बैल पळतो तो खरंच गतीचा असतो.
ह्याला म्हणजे उट्टी खालनं उट्टी जर म्हणसाल का नाही, लय बेकार उट्टी आहे तो, म्हणजे खाली कसला थांबतच नाही. आता म्हणजे दोन का हातान का बैल ओढून धरून वासरू काढून घेऊन परत बैल सोडलाय खाल्ल्या उट्टीला, तरी पण बैलानं परत पुढं गाडी निघून परत पुढं अजून तोंडाला गाडी ओढत होता वासरू घेऊन.
तर मी पण ही शुभेच्छा करतो तुम्हाला, ह्या भागात पण तुम्हाला पैरे भेटावं, त्याच्या जसा पळ आहे तसंच पैरे त्याला भेटावं आणि तुमचं नाव व्हावं.
हो 100%.
धन्यवाद.
हो चालेल.